Audio Jungle. Audio Jungle.
बातमी आहे जालना जिल्ह्याची. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना जाफराबाद तालुक्यात एकूण नऊ हजार घरकुल मंजूर. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांनी दिलेल्या माहितीनुसार जाफराबाद तालुक्यातील सर्व घरकुल लाभार्थ्यांना आजच्या कार्यक्रमात माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे तसेच भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्यासह अध्यक्ष पंचायत राज समिती महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते घरकुलाचे पहिल्या हप्त्याचे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय रावसाहेब पाटील दानवे तर कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार संतोष पाटील दानवे होते. कार्यक्रमाची सुरुवात माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे तसेच भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे यांनी दीप प्रज्वलित करून केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पंचायत समितीचे गट विकास अधिकारी खिल्लारे साहेब यांनी केले. भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे यांनी आपल्या भाषणातून घरकुला संदर्भात सविस्तर माहिती उपस्थित नागरिकांना समजून सांगितली. तर माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी आपल्या शैलीत भाषण करून लोकांची मने जिंकून घेतली. यानंतर काही ठराविक महिला बचत गटांना धनादेश देऊन त्यांचा सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमात विशेष उपस्थिती म्हणून पंचायत समितीचे गट विकास अधिकारी खिल्लारे साहेब यांच्यासोबत विजय नाना परिहार, मनोज शिंदे, संतोष लोखंडे, शालिकराम मस्के, गोविंदराव पंडित, दत्तू पंडित, साहेबराव कानडजे, दत्तू गोरे, जगन पंडित, सुरेश दिवटे, राजेश चव्हाण, भाऊसाहेब जाधव, दीपक वाकोडे, सुधीर लोखंडे, मधुकर गाडे, विजय परिहार, भगवान ड्रायव्हर चव्हाण यांच्यासह असंख्य हजारो नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रमानंतर आमदार संतोष पाटील दानवे यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेली त्यांची प्रतिक्रिया.
भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे आपल्या सोबत आहेत. आज आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेणार आहोत. अ, दानवे साहेब, आज तुमच्या मार्फत बऱ्याच घरकुला अ, लाभार्थ्यांना अ, काय पहिला हप्ता, काही दुसरा हप्ता अशा प्रकारचे वाटप झालेले आहे. तर तुमचं तिसऱ्यांदा तुम्ही आमदार झालेले आहेत, तर तुमच्या कार्यकाळामध्ये आजपर्यंत घरकुल किती अ, वाटप झाले ते सांगा.
हे बघा, या देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये गोरगरिबांचं कल्याण व्हावं, गोरगरिबांना न्याय मिळावा हा उद्देश प्रधानमंत्र्यांनी डोळ्यासमोर ठेवून या मागच्या दहा वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात घरकुलांना मंजुऱ्या दिलेल्या आहेत. पूर्वीला आम्हाला आठवतं की वर्षभरातून एका गावाला दोन, तीन किंवा फार तर फार पाच घरकुलं यायचे, पण आज छोटं गाव असेल हजार लोकसंख्येचं तर शंभर घरकुलं त्या ठिकाणी मंजूर आहेत. दोन हजार लोकसंख्येचं गाव असेल तर दोनशे ते अडीचशे घरकुलं मंजूर आहेत. असे असंख्य घरकुलं ज्यांनी ज्यांनी प्रस्ताव दाखल केले त्यांना मिळालेले आहेत. आणि जाफराबाद तालुक्यामध्ये या दोन हजार चोवीस पंचवीस आणि पंचवीस आपलं तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीसमध्ये आत्तापर्यंत पंचवीस हजार सहाशे पंचावन्न घरकुलांना आपण मंजुरी देऊन कुणाला पहिल्या हप्त्याचं वितरण झालं, कुणाला दुसऱ्या हप्त्याचं, कुणाला तिसऱ्या हप्त्याचं, आणि काही संख्या म्हणजे घरकुलं पूर्णत्वाकडे गेल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये पूर्ण रक्कमही जमा झालेली आहे. परंतु काही ना काही कारणाने प्रलंबित असलेले जे घरकुलं होते त्यांना तात्काळ त्या ठिकाणी पहिला हप्ता वितरित व्हावा आणि त्यांच्या ज्या काही त्रुट्या किंवा काही कारणास्तव प्रलंबित राहिलेले आहेत अशा प्रकारच्या सूचना एक वीस दिवसांपूर्वी मी संबंधित बी डी ओ साहेबांना आणि त्यांच्या खात्याच्या अधिकाऱ्यांना दिल्या होत्या आणि त्यातून त्यांनी ते पूर्णत्वाकडे करून सहा हजार लोकांचे जे प्रलंबित हप्ते होते त्यापैकी आता फक्त सहाशे लोक सहा हजारपैकी प्रलंबित आहेत, त्यांच्या काही डॉक्युमेंट पूर्ण न केल्यामुळं आहेत, तेही आपण लवकरात लवकर त्याचा पाठपुरावा करून त्यांनाही ते पहिल्या हप्त्याचं वितरण करू. परंतु सहा हजारपैकी जवळपास त्रेपन्नशे अठ्ठ्याऐंशी लाभार्थ्यांना या वीस दिवसांमध्ये त्यांचे कागदपत्र पूर्ण करून प्रस्ताव पूर्णत्वाकडे नेऊन ते ऑनलाईन करून त्यांना आता पहिल्या हप्त्याचं वितरण आपण केलेलं आहे. म्हणून मला याचं समाधान आहे. आता परत एकदा मी प्रधानमंत्री महोदयांचं आभार व्यक्त करू इच्छितो की महाराष्ट्र राज्यामध्ये अठरा लाख घरकुलं त्या ठिकाणी ऑनलाईन झालेले की ज्या लाभार्थी म्हणजे गोरगरिबांनी मागणी केलेली आहे आणि या चालू वर्षामध्ये तीस लाख घरकुलं महाराष्ट्राला मिळणार आहे. हा अतिशय मोठा आकडा असून परत एकदा जे राहिलेले गोरगरीब आहेत अशांचं निश्चितपणे स्वप्न प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा असतील किंवा एकनाथजी शिंदे साहेब असतील यांच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे आणि गरिबांना न्याय मिळणार आहे. आणि म्हणून पुढच्या कारवाईसाठी आता बी डी ओ साहेबांना आणि सर्व ग्रामसेवकांना मी सूचना केलेल्या आहेत की त्या ठिकाणी जाऊन त्या त्या गावाचा सर्वे करा आणि ज्यांचे कुडाचे घरं असतील, पत्र्याचे घरं असतील त्यांना न्याय देण्यासाठी त्यांच्या नोंदी करून त्यांना ऑनलाईन त्यांचं ते प्रस्ताव दाखल करावा आणि त्यांना आपण पात्र करावं अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
घरकुल लाभार्थ्यांना अधिकाऱ्यांकडून कुठंतरी दबक्या आवाजात ऐकायला मिळतं की त्यांच्याकडून पैशाची मागणी केली जाते, त्याबद्दल काय सांगाल?
ज्या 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 अधिकाऱ्यांनी पैशाची मागणी केली असेल त्यांची गय केली जाणार नाही. मी स्पष्टपणे भाषणात सांगितलं, सर्व जनतेला आपण जसं जनता दरबार घेतो तशा पद्धतीत मी आव्हान केलेलं आहे की कोणी जर हप्तेखोरी करण्याचा प्रयत्न करत असेल किंवा गरिबांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची मुळात त्या ठिकाणी त्यांना माफ केलं जाणार नाही. तर ते जे काही प्रकार करतील त्यांना निलंबित तर करण्यातच येईल, परंतु त्यांच्या प्रॉपर्टीज या अटॅच करण्यात येतील अशा कडक सूचना मी त्या संबंधित जे कोणी जे जेईंच्या बाबतीत अशा तक्रारी आल्या त्यांना या ठिकाणी केलेल्या आहेत. त्यांचा बंदोबस्त निश्चितपणे आपण त्या ठिकाणी करू.
विधानसभाच्या निवडणुका झाल्या तेव्हापासून बरेच कामगार अजूनही अ, भांड्यांच्या संचाच्या प्रतीक्षेत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, हे बघा, तुम्ही आकडेवारी घेत जा, सरकारी आकडेवारी घेत चला की कालपर्यंत किती कामगार त्या ठिकाणी रजिस्टर्ड कामगारांना लाभ मिळाला, मग मागच्या महिन्यात किती मिळाला, तर हा आकडा वाढत चाललेला आहे. आणि त्यामुळं शंभर दीडशे ला कामगार होते जेव्हा मी आमदार झालो तेव्हा, आज बत्तीस हजार कामगारांना आपण या योजनेमध्ये आणलेलं आहे आणि ही प्री प्रक्रिया सतत चालणारी आहे. त्यामुळं हे बंद होणारा विषय, परंतु आपण जसं होईल तसं त्या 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 रजिस्टर्ड कामगारांना लाभ देण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि त्याचा आकडाही दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि संख्या त्या लाभ मिळणाऱ्यांची संख्यासुद्धा वाढत चाललेली आहे. तर आपण हे आकडेवारी जर बघितली तर नक्कीच गोरगरिबांना त्या योजनेचा लाभ होतोय आणि येणाऱ्या काळातही आपण देत राहणार आहोत.
Hemchandra Chindote, Lokprashna news Maharashtra.
Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday.